नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, आपण कोरेगाव पार्क येथील कोरेगाव भीमा कोरेगाव येथील आता शौर्यस्तंभाच्या शेजारी एका स्टॉलवर उभे आहोत. हे स्टॉल ना वस्तू विकण्याचं आहे ना इथे कुठल्या गोष्टी घडामोडी घडत. इथं घडतंय ते तुमच्या आणि माझ्या भविष्याच्या विषयाच्या कारणासाठी तुमची साथ आणि संगत पाहिजे आणि पाहिजे ती फक्त एक सही. बाबासाहेब आंबेडकरांनी एक सही केली आणि या देशाच्या संविधानावरती शिक्कामोर्तब केलं आणि खऱ्या अर्थानं त्याचे अनुयायी आज या विजय स्तंभाला खऱ्या अर्थानं सल्यूट करायला येतात. या महारांच्या शूरवीरांना पुढील धोका हा माहीत नाहीये आणि तो धोका काय आहे तर जनसुरक्षा कायदा हा सध्या हे विधेयक आत्ताचं सरकार पास करण्याच्या तयारीत आहे आणि ही भूमिका आपल्या समाजाचे हितचिंतक, ज्यांना पुढच्या गोष्टीची जी भीती वाटते अशी माणसं आपल्या पुढच्या भविष्यासाठी लढ्याला उभी राहिलेत आणि हा लढा देतात ते जनसुरक्षा कायदा पास होऊ नये म्हणून जनसामान्याच्या स्वाक्षरीची मोहीम. ताई, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट अश्विनी कांबळे.
विधितज्ञ अश्विनीजी कांबळे या मॅडम आपल्या बरोबर आहेत. त्यांनी हा सर्व खटाटोप कशासाठी चालवला आहे तर त्यांच्या प्रपंचिक गाड्यासाठी नाही. इथं आलेल्या सर्व दीन दलित आणि पीडितांच्या पुढील भविष्याची ही यशोगाथा बाबासाहेबांच्या कायद्यानुसार, बाबासाहेबांच्या संविधानानुसार सुरू राहावी, ती अखंडित असावी, त्याच्यामध्ये कुणी खंड पाडू नये आणि जे कुणी पाडत असतील तर त्यांना आम्ही कडाडून विरोध करू, हेच दाखवण्यासाठी ते आज या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. मला सांगा, तुमचं हे स्टॉल स्वाक्षरी घेत आहे, याच्या मागचा हेतू काय?
सर्वप्रथम तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि आज या 208 या वर्षी जिथे पेशवाई गाडलेली होती आपल्या शूरवीर महारांनी, हीच आधुनिक पेशवाई आज आपल्याला पुन्हा दिसत आहे. ते म्हणजे RTE Act मध्ये बदल आणणं, जेणेकरून बहुजनांच्या मुलांनी शिकूच नाही, 60-65 हजार शाळा बंद करणं, ज्या 60-65 हजार शाळा चालू आहेत, सरकारी शाळा चालू आहेत, त्या शाळेंमध्ये फक्त बहुजनांची मुलं जातात. तरी याच्यामध्ये जो बदल सरकारने केला होता त्या बदलाबद्दल सुद्धा आम्ही ज्युडिशियल लढाई दिली आणि लँडमार्क जजमेंट आहे Ashwini Kamble versus State of Maharashtra, जी लढाई आपण सुप्रीम कोर्टापर्यंत 2025 पर्यंत जिंकलेलो आहोत. आणि मला अभिमानाने सांगू शकते की भावी पिढीचं 14 वर्षांपर्यंतचं जे शिक्षण आहे ते मोफत त्यांना जे बाबासाहेबांनी RTE ऍक्टच्या अंतर्गत आपल्याला दिलं होतं ते आपण अबाधित ठेवण्यासाठी आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याचप्रमाणे आधुनिक पेशवाईने या जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत एक मागच्या दरवाजाने एंट्री केलेली आहे, जिथे आपण म्हणतो की we can not break the basic structure of Indian Constitution. तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बेसिक स्ट्रक्चर आपलं फक्त लक्ष असतं की ह्या बेसिक स्ट्रक्चरला तोडू शकत नाहीत, परंतु या बेसिक प्रश्नाला तसंच ठेवायचं आणि तो फक्त एक देव, देव्हाऱ्यामधला देव असा बनवून ठेवायचा आणि मागच्या दरवाजाने MSPS bill म्हणजे Maharashtra Special Public Security Bill, म्हणजे याच्यामध्ये कुठेही पब्लिक सिक्युरिटी नाहीये. पण काय आहे की ही पब्लिक सिक्युरिटी फक्त वैदिक ब्राह्मणांची आहे, मनुवादी सरकारची आहे. ही पब्लिक सिक्युरिटी त्यांची आहे. त्यांनी कुठलेही चुकीचे धोरण बहुजनांच्या विरुद्ध केले तर त्या चुकीच्या धोरणांच्या विरुद्ध जर तुम्ही आवाज उठवला तर तुम्हाला लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट म्हणून डिक्लेअर केलं जाईल, तुम्हाला नक्षलवादी म्हणून डिक्लेअर करता येईल.
ताईंनी काय सांगितलं ते लक्षात ठेवा. ही घटना ज्या बाबासाहेबांनी लिहिली त्यावेळेस कुठलाही देव तुमच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आलेला नव्हता. हे सगळं काही चाललंय ते बाबासाहेबांच्या एका पुस्तिकेवरती चाललंय आणि आपण त्याला सगळेजण अनुसरून काम करतो. ही राज्यघटनाच आता धोक्यात आणण्याचं काम सध्याचं सरकार करतंय, अशा स्वरूपाचा ठाम दावा ताईंनी केलेला आहे. आणि ते सांगतात की लोकांना भविष्य काळामध्ये आपली जी काय दीनदलित आणि पीडित आहेत त्यांच्या शाळा बंद करणे, त्यांच्यावरती विविध स्वरूपाचे अन्याय अत्याचार कसे होतील, त्याच्या विरोधात कुणी आवाज उठवले तर त्यांना कसं दाबायचं, अशा स्वरूपाच्या विविध प्रश्नांचा एक आढावा ते मागच्या दारानं बिल आणून पास करण्याच्या तयारीत आहेत.
क्रिमी लेअर सुद्धा.
आणि तेच खऱ्या अर्थानं आता बंद करायचंय. त्याला कडकडून विरोध करण्यासाठी ताई आणि त्यांचं जे काय सगळं संच आहे तो काम करतोय. आपण सर्वांनी या ठिकाणी शौर्य म्हणून जिथं आलात, जिथं नतमस्तक होणार, जिथं तुम्ही सलाम करणार, सल्यूट करणार, तुमच्या पूर्वजांचा इतिहास बरोबर घेऊन जावा, पण त्याचबरोबर ती भविष्य काळातला पुढील येणारा जो काही धोका आहे तो सुद्धा समजून घ्यावा. म्हणून प्रत्येकानं स्वाक्षरीमध्ये सहभाग घ्या आणि मोठ्या संख्येनं यांना आपण पाठबळ देऊया. शेवट आपण काय संदेश देणार जनतेला?
मी जनतेला हाच संदेश देईल, कालपासून जे आपण पाहत आहोत इथे पुस्तक वाचण्यासाठी, पुस्तक घेण्यासाठी जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून लोक आलेली आहेत. ती पुस्तकं घेऊन जा. बाबासाहेबांना डोक्यात नाही, बाबासाहेबांच्या विचाराची अंमलबजावणी होणं आणि या मनुवादी सरकारच्या विरुद्ध कडाडून आवाज उठवणं ही आपली गरज आहे. आणि हेच आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण मतदानाच्या रूपामध्ये आपला प्रतिनिधी संसदेत कसा जाईल हे ठरवून ठेवा आणि त्याच्यासाठी आपण हातोहात प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आपला आवाज बनून तो प्रतिनिधी तिथे जाईल आणि आपल्या समस्या तिथे मांडेल. हा असं आव्हान मी इथल्या आपल्या आंबेडकरीवादी जनतेला करते की आपण एकीची वज्रमूठ आवळायची आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये आपली वज्रमूठ टाकून ज्या करोडोच्या संख्येने आपण इथे उपस्थित असतो, या करोडोच्या संख्येमध्ये लाखांच्या संख्येमध्ये मतदान मध्ये परिवर्तन व्हावं आणि आपले प्रतिनिधी तिथे जावेत, जेणेकरून हे असे पारित होणारे कायदे असे पारित होणार नाहीत. आणि जे क्रीमी लेअर लावलं, मी विसरले सॉरी सर सांगायला ते, की आपण जे क्रिमी लेअर आणि सब कॅटेगरायझेशनचा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण रिट पिटिशन हायकोर्टमध्ये दाखल करणार आहोत. याच्यासोबतच की क्रिमी लेअर लावला म्हणजे आपला एक पिढी जर आरक्षणाचा उपभोग घेतला असेल तर दुसरी पिढी आरक्षणाचा उपभोग घेता येणार नाही. म्हणजे आपली फक्त 70च्या दशकातली एक पिढी शिकून जर या मनुवाद्यांना आव्हान देऊ शकते आणि त्यांना हलवून टाकू शकते आणि त्यांना कायदा बदलण्यासाठी प्रवृत्त करू शकते, तर आपल्या जर अनेक पिढ्या घडल्या तर या भारताने दिलेला धर्मनिरपेक्षित भारत आणि समतावादी बंधुभाव या आधार या बेसिसवरती, प्रिन्सिपल्सवरती चालणारा भारत आपण इथे निर्माण करू शकू. फक्त आपल्या समाजाने एकजूट होणं गरजेचं आहे, हे मी या आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छिते.
मित्रांनो, तुकड्या तुकड्यात गट पडलेत आणि गटागटामध्ये माणसं फिटलेत. प्रश्न निर्माण झालाय तुमच्या एकीचा आणि तुम्ही एकीत नाही म्हणून असंख्य कुमकुवत लोक तुमच्यावर राज्य करायला निघालेत. त्यांनाच मनुवादी म्हणून आपण संबोधतो. जर तुम्ही इथं लाखोच्या संख्येने येत असाल तर तुम्ही विचारानं एक का नाहीत हा प्रश्न खऱ्या अर्थानं इथं विचारा येतोय. म्हणून आगामी काळामध्ये तुम्हाला जे धोके येणार आहेत त्यातून तुम्हाला जर प्रबळ मार्ग काढायचा असेल तर तुम्हाला एक व्हावं लागेल. सर्व मुखांनी एक व्हा. मतदानाचा दिलेला तुम्हाला जो हक्क आहे तो योग्यरित्या बजवा. कोंबड्या बकऱ्याच्या भावामध्ये तुमचं मत विकू नका आणि बाबासाहेबांचं अनमोल दिलेलं हे देणं एखाद्या रुपयासाठी तुम्ही घाण ठेवू नका. खऱ्या अर्थानं हा संदेश या ताई देतात आणि असं सांगतात की सर्वांनी एक व्हा रे एक व्हा. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.